शिवकुमार बसवराज सुरपूर, राहणार इंडी, जिल्हा विजापूर, हे भुसार व्यापारी असून सन दोन हजार सोळामध्ये त्यांनी श्रीकांत पानादी कंपनी यांच्याकडून नेहरूनगर प्रतापनगर रोड येथील चोवीस एकर शेतजमीन या जागेपैकी सोळा एकर शेतजमीन कुलमुखत्यार म्हणून रजिस्टर्ड खरेदी करून घेतली होती. त्यानंतर या सोळा एकरपैकी आठ एकर शेतजमीन ही शिवानंद बाबूराव हाजगोंड, चंद्रकांत शिवशरणप्पा कमरेड्डी, आशिष बसवराज दुलंगे, मर्याप्पा सिद्राम, प्रताप मारुतीराव ढेरे, सुरेश शिवशरणप्पा कमरेड्डी यांना रीतसर शासकीय दस्तऐवज करून खरेदी दिली होती. त्यापैकी उर्वरित आठ acre Maqbool Shaikh M S builder यांना डेव्हलपमेंटसाठी दिली होती. काही काळानंतर त्यांना समजलं की पानादी आणि कुळधारक चव्हाण यांच्यामध्ये मुंबई उच्च न्यायालयात केस चालू आहे. त्याबाबत त्यांनी कोणतीही माहिती दिली नव्हती. ही बाब माहीत झाल्यानंतर शिवकुमार सुरपूर यांनी देखील त्यांच्या वकिलांमार्फत न्यायालयात त्याचं उत्तर देण्यासाठी तक्रार दिली. ही केस मुंबई न्यायालयातून पुणे येथील महसूल खात्याकडून चालवण्याबाबत आदेश झाले. सन दोन हजार बावीसमध्ये शिवकुमार सुरपूर यांना कुंभारी इथं राहणारे एजंट नदाफ यांनी क्रिस्टल डेव्हलपर्सचे मालक सुनील बुरबुरे, रोहित देशमुख, लक्ष्मण कोळी कोंडा यांना आणलं. त्यांनी सांगितलं की तुमच्या वाटणीला येणारी शेतजमीन आठ एकर ही आम्ही घेतो, बाकी कोर्ट केसचं आम्ही बघून घेतो, तुम्ही काळजी करू नका. त्यानंतर एक ते सहा जण यांच्याकडून बावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी रीतसर शासकीय दस्तऐवज करून कुलमुखत्यार करून घेतलं. त्यानंतर महसूल विभागाची फसवणूक करून कुळधारक चव्हाण यांच्याकडून निकाल करून घेऊन त्यांच्याकडून शेतजमीन खरेदी खताद्वारे खरेदी करून त्या ठिकाणचं लेआउट करून प्लॉट तयार केले. क्रिस्टल डेव्हलपर्सचे मालक सुनील बुरबुरे, रोहित देशमुख, कोळी कोंडा यांनी ही शेतजमीन शिवकुमार सुरपूर यांच्याकडून रीतसर कुलमुक्त्याद्वारे डेव्हलपसाठी घेऊन कोणतीही माहिती न देता महसूल विभागात खोटी कागदपत्र सादर करून पूर्वीचे कुळधारक चव्हाण यांना हाताशी धरून खोटी कागदपत्र तयार करून शिवकुमार सुरपूर आणि शासनाची फसवणूक केली. त्यामुळं क्रिस्टल डेव्हलपर्सचे मालक सुनील बुरबुरे, रोहित देशमुख, कोळी कोंडा यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी शिवकुमार सुरपूर यांनी पोलीस आयुक्तांकडे निवेदनाद्वारे केली आहे.
आणि आमच्या इथं सोळा एकर जमीन घेतले होते इथं गट नंबर तेरा नेहरू नगरमध्ये. ते आमचं क्रिस्टल डेव्हलपर्सवाले ते आमचं फसवले, तर पैसे अर्धा दिले तर आणि अर्धा दिले नाही. अं, आम्ही मागितलं गेलं तर आम्हाला टाळाटाळी, उद्या परवा उद्या परवा दोन वर्ष घेतले तर आणि आम आम्हाला रिव्हॉल्वर दाखवून अं, हे धमकी द्यायला लागले. तर.